सोलापूर महानगरपालिकेतील प्रशासकीय कामाच्या सोयीसाठी 7 सहाय्यक अभियंते आणि 1 कनिष्ठ अभियंता यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत.
सोलापूर महापालिकेतील प्रशासकीय कामकाजाच्या सोयीसाठी 7 सहाय्यक अभियंत्यांच्या आणि 1 कनिष्ठ अभियंत्यांची बदली करण्यात आली आहे. तसे आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काढले आहेत. सोलापूर महापालिकेतील सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाकडील सहाय्यक अभियंता रऊफ सरकाजी यांची कार्यालय क्रमांक 2 कडे बदली केली आहे. झोन कार्यालय क्रमांक 7 कडील सतीश एकबोटे यांची सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागात, झोन कार्यालय 2 मधील विजय लोखंडे यांची झोन कार्यालय 7 कडं, झोन कार्यालय 3 कडील सुनीता हिबारे यांची झोन कार्यालय 5 कडं, झोन कार्यालय 3 कडील मोहम्मद हबीब अल्लाह बक्षी यांची झोन कार्यालय क्रमांक 3 कडं, सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागातील किशोर तळीखेडे यांची झोन कार्यालय 5 कडं आणि नगर अभियंता विभागातील कनिष्ठ अभियंता राहुल म्हेत्रे यांची सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागात बदली केली आहे.
पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही जे आहे GAD डिपार्टमेंटला आम्ही पहिले टार्गेट दिलेलं आहे की त्याच्यामध्ये प्रमोशन आहे. त्यातले प्रमोशनचं एक पहिली जी आमची GDPS आहे ती काल परवा झाली, काल झाली आणि उर्वरित जे आहे ते आम्ही पूर्ण फायनल ऑर्डर आमची शुक्रवारी जारी होती आणि त्यानंतर दुसरा टप्पा आम्ही त्यांना दिलेला आहे की अनुकंपा नियुक्ती. ते झाल्यानंतर साधारणतः एक 15 दिवसामध्ये आम्ही याद्या तयार केलेल्या आहेत आणि ते साधारणतः जूनच्या पूर्वी आम्ही ही बदलीची विशेषतः आयडेंटिफाय करून की 5-6 वर्षाच्या वर जे कोणी कर्मचारी एकाच डिपार्टमेंटला काम करतात त्यांची बदली आम्ही याद्या तयार आहेत. त्यानंतर लवकरच आम्ही याद्या बदल्या करू.